Audio Jungle.
Doctor Babasaheb Ambedkar सांस्कृतिक मंडळ नागपूरद्वारा प्रस्तुत दोन अंकी मराठी नाटक प्रयोग बाबा का जागले का रडले. घोटाळी मालेवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले होते. अश्विन नाईक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका सादर केली, तर कुमारी विद्या खोब्रागडे यांनी रमाईच्या भूमिकेत दिसून आल्या. शीतल दोडके यांनी नाटकात निवेदक व पत्रकाराच्या भूमिकेत होते. यावेळी राजेंद्र गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वीय सहाय्यक रत्तू यांच्या भूमिकेत होते. उद्धव जांभोरकर यांनी सोनबा येवले व पहारेकर यांची भूमिका सादर केली. यावेळी गावातील आदी नागरिक उपस्थित होते. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.